श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त वावसीमा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या स्वामी चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच चरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत तर आपला आजचा विषय आहे दोन हजार पंचवीसमध्ये भाग्य खुलणार या कोणत्या राशी सर्वां सर्वात श्रीमंत राशी आहेत ते पाहणार आहोत दोन हजार पासून दोन हजार पर्यंत या सहा राशींना सातव्या आकाशावर असलेले भाग्य मिळणार आहे होय आता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने आता बारा राशीमधून सहा राशी मदुन अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे मैत्रिणीनो माता लक्ष्मी आता या सहा राशीवर खूप प्रसन्न झाल्या आहेत त्यामुळे ज्यामुळे या सहा राशींसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे या काळात या सहा राशींना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने विविध प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या मोठा फायदा धनलाभ आणि मोठ्या यशांची प्राप्ती होणार आहे ज्यामुळे त्यांच्या जीवनात मोठे जीवना बदल होणार आहे तर त्या सहा भाग्यशाली आणि नशीबवान राशी कोणत्या आहेत ज्या दोन हजार पंचवीसपासून दोन हजार तीसपर्यंत लक्ष्मीच्या आशीर्वादाने खूपच शुभकाळ अनुभवणार आहे या कालावधीत त्यांना मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत मी तुम्हाला त्या सहा भाग्यशाली राशींची विषयी सांगणार आहे म्हणून कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत स्किप न करता पहा कारण हा व्हिडिओ या राशींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे त्यामध्ये तुमचे तुमची पण रासू राशी असू शकते व्हिडिओ सुरू करण्यासाठी करण्यापूर्वी माता लक्ष्मींचे खरे भक्त असाल तर आपल्या चॅनलला वाव सीमा या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे माता लक्ष्मी असेल लिहा जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला थेट मिळू शकेल आणि आमच्या या चॅनेलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा जेणेकरून वेळेवर तुम्हाला व्हिडिओ मिळत राहतील आता त्या भाग्यशाली राशींविषयी बोलूया ज्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वादाने दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूपच शुभ ठरणार आहे आणि या कालावधी त्यांच्या भाग्याचा आलेख सातव्या आकाशापर्यंत पोहोचणार आहे ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात राशींचे महत्व खूपच आहे कारण राशींच्या आधारावरच व्यक्तींच्या जीवनातील आगामी काळाबद्दल माहिती मिळवता येते ग्रह नक्षत्रांच्या स्थितीमध्ये काही बदल होणारे असतील तर त्यांचा थेट परिणाम काही राशीवर होतो प्रत्येक व्यक्तीला जीवनात चांगल्या आणि वाईट काळामधून जावेच लागते जर ग्रहांची दशा चांगली असेल तर व्यक्तींच्या जीवनात आनंद वास करतो पण जर ग्रहांची दशा वाईट असेल तर व्यक्तीला खूप अडचणींना सामोरे जावे लागते अशा परिस्थितीत आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने बारा राशीमधून ही राशी खूपच भाग्यशाली करणार आहे होय मैत्रिणींनो आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने काही महाक्षुभ संयोग राजयोग आणि महालक्ष्मी योग तयार होणार आहे ज्यामुळे या सहा राशींना दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतचा काळ खूपच शुभ ठरणार आहे माता लक्ष्मी आता बारा राशीमधून सहा राशीवर अत्यंत प्रसन्न झाल्या आहेत माता लक्ष्मीची कृपा या सहा राशींवर पडायला सुरुवात होईल आणि त्यासाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार चोवीसपर्यंतचा काळ अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे होय मैत्रिणीनो या राशींच्या व्यक्तींना आता त्यांच्या भाग्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल माता लक्ष्मीच्या कृपेने आता या राशींच्या भाग्याने भाग्याचे तेज वाढणार आहे ज्यामुळे त्यांच्या जीवनात आता फक्त आनंदच आनंद येणार आहे तर वेळ न घालवता चला आपण या भाग्यशाली राशींच्याबद्दल जाणून घेऊया ज्यावर माता लक्ष्मीची कृपा असणार आहे आणि ज्या राशींना दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूपच शुभ ठरणार आहे होय मैत्रिणीनो या भाग्यशाली आणि खुशनशीब राशीपमधून पहिली राशी आहे कन्या राशी कन्या राशींच्या लोकांना सांगू इच्छितो की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप मेहरबान होणार आहे ज्यामुळे तुमच्यासाठी हा तीन हा जो आहे पाच वर्षाचा कालावधी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूपच चांगला ठरणार आहे तुमच्या पूर्वीच जीवनातील जितकीही अडचणी होत्या त्या आता संपायला जा लागणार आहे कारण हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ असणार आहे तुमच्या घरातील आणि कुटुंबातील वातावरण खूप आनंदी राहील आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एक आनंदी जीवन जगणार आहात तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली होईल व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात नफा होईल तुमच्यावर माता लक्ष्मीच्या कृपाने कृपांचे कुणप आगमन होईल तुम्हाला जर नवीन वाहन किंवा घर खरेदी करायचं असेल तर तुमचं हे मनोकामना ही पूर्ण होईल तुमचे सूर्य सर्व कार्य पूर्ण होतील आणि तुमच्या जीवनात आता खुशियाच आनंदच आनंद आलाय असं समजूया धन प्राप्ती करण्यास योग्य आता तुमच्यासाठी माता लक्ष्मींच्या आशीर्वादाने संधी निर्माण होत आहेत कन्या राशी कोणा लोकांना त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमी राहणार नाही मैत्रिणीनो हे चुकीचे ठरणार नाही कन्या राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतचा काळ खूपच उत्तम ठरणार आहे या कालावधीत तुम्ही भरपूर फायदा मिळवला मिळवा त्यामुळे या वेळेचा फायदा उठवा आणि हा काळ तुमच्या हातून गमावू नका या यादीत पुढील राशी आहे मकर राशी मकर राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मींची कृपा विशेषतः बनत आहे ज्यामुळे तुम्हाला मोठा फायदा होईल तुमच्या जीवनात यश मिळवता येईल विद्यार्थ्यांसाठी ही वेळ खूपच चांगली ठरणार आहे तुम्हाला तुमच्या स्पर्धात्मक परीक्षा पास करण्याची संधी मिळेल आणि तुमची लक्ष ही शिकण्यात लागणार आहे मकर राशींच्या लोकांसाठी तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात मोठे मिळ मिळण्याची शक्यता आहे नोकरी पदोन्नती किंवा वेतन वाढ होऊ शकते तुमचा व्यवसाय देखील दुपटीने वाढेल जे काही तुम्ही कराल त्यात तुम्हाला अपार यश मिळेल आणि संतान प्राप्तीचे शुभ योग आहेत मकर राशींच्या लोकांना संतान प्राप्तीचा सुख मिळू शकतो घरात आणि कुटुंबात खुशियाचं वातावरण राहील काळाचा पूर्ण फायदा उठवा त्या यादीत पुढील भाग्यशाली राशी आहे सिंह राशी सिंह राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मी खूप प्रसन्न झाल्या आहेत दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस हा जो पाच वर्षाचा कालावधी आहे या काळात तुम्हाला अपार आनंद मिळणार आहे कारण तुमच्या जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आनंदाचे आगमन होईल तुला राशी येते आता पुढची जी राशी आहे ते तुला राशी आहे पुढे तुला राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मींची सत्य कायम राहील ज्यामुळे तुमचे अनेक वर्षापासून थांबलेले कार्य आता यशस्वी होऊ लागतील जर तुम्ही काही पैसे उधार दिले असतील तर ते परत मिळण्याची संपूर्ण शक्यता आहे तुम्हाला तुमच्या सर्व कर्जातून मुक्ती मिळेल तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी होतील समाजात तुमचा मान सन्मान वाढेल माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल व्यवसायात अचानक धन लाभ होईल आणि घरात सुख शांतीचं वातावरण राहील तुला राशींच्या लोकांना संतान प्राप्तीचं सुखही मिळेल तुमचे सर्व कार्य यशस्वी होतील आणि तुम्ही जाणवायला लागाल की काळ आता तुमच्यासाठी आनंदाचा आहे मात आता आहे मेष राशी या यादीतलं पुढचे रास जे आहे ते मेष राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने हा जो पाच वर्षाचा कालावधी आहे या काळात चांगला काळ असेल तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल आणि कोणतीही अडचण येणार नाही तुम्हाला चारही बाजूनी लाभ मिळेल आणि मोठ्या लोकांकडून सहाय्य मिळण्या मिळाल्यामुळे तुमची कामं सोपी होतील कर्जातून मुक्ती मिळेल तुमच्या दापत्य जीवनात सुख शांती येईल आणि तुमच्या कामकाजात मनाप्रमाणे यश मिळेल तुम्हाला धन लाभ होईल नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीत आनंददायी बातम्या मिळतील त्यामुळे घरात आणि कुटुंबात आनंदाची लाट येईल माता लक्ष्मीचे स्मरण करून तुम्हाला खूपच लाभ होईल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल म्हणून मेष राशींच्या लोकांसाठी द हा जो पाच वर्षाचा कालावधी आहे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस हा कालावधी खूपच उत्तम ठरणार आहे या वेळेचा पूर्ण फायदा उठवा आता मिथून राशी मिथून राशींच्या लोकांसाठी हा जो पाच वर्षाचा काळ आहे माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद असणार आहे ज्यामुळे तुम्हाला परदेशी यात्रा करण्याची संधी मिळू हो शकते या यात्रा तुमच्यासाठी यशस्वी ठरणार आहेत आणि जर तुमचे कोर्ट केस सुरू असेल तर तुम्हाला यश मिळण्याची संधी आहे हा निर्णय तुमच्या बाजूने जाऊ शकतो यासोबतच तुमची आवड धार्मिक कार्यामध्ये लागेल तुम्हाला सांगायला हवं की माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला या काळात अचानक धन लाभ होईल आणि तुम्ही धन प्राप्तीसाठी योग्य ठराल महालक्ष्मीचा योग तुम्हाला मिळणार आहे माता लक्ष्मीचा योग निर्माण होईल आणि राजयोगाचा शुभ संयोग तयार होईल म मिथून राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस हा कालावधी खूपच फायदेशीर ठरणार आहे तुमचे मानसिक स्वास्थ्य उत्तम राहील कोणत्याही प्रकारच्या समस्येबद्दल चिंता करू नका कारण तुमच्या सर्व मनोकामनांची पूर्तता होणार होईल या काळात केलेली यात्रा तुम्हाला खूप यशस्वी ठरेल तुमच्या कुटुंबात आनंदच आनंद राहील घराच्या वातावरणात खुशियांचा रंग राहील मिथून राशींच्या लोकांवर माता लक्ष्मीची कृपा राहील दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत अंत्य अत्यधिक राहील ज्यामुळे तुम्हाला चारही बाजूनी आनंदच आनंद मिळेल आता पुढील भाग्यशाली राशी आहे मीन राशी मीन राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद असणार आहे या पाच वर्षाचा कालावधी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत माता लक्ष्मी तुमच्यावर खूप पसर प्रसन्न असतील ज्यामुळे मीन राशींच्या लोकां लोकांच्या जीवनातील सर्व दुःख आणि तणाव संपुष्टात येतील तुम्हाला चारही बाजूनी आनंदच मिळेल तुम्हाला संपत्तीमध्ये लाभ होईल आणि जीवनाशी संबंधित सर्व समस्या दूर होईल जर तुम्ही इतरांच्या भल्यासाठी काही कार्य कराल तर तुम्हाला माता लक्ष्मीच्या कृपेने त्यात नक्कीच फायदा होईल या काळात जमीन खरेदी करणे तुमच्यासाठी उत्तम ठरेल तुम्ही नवीन वाहन किंवा घर देखील खरेदी करू शकता प्रॉपर्टीच्या दृष्टीने हा काळ मीन राशींच्या लोकांसाठी खूप अनुकूल ठरणार आहे प्रेमसंबंधाशी संबंधित बाबींसाठी हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला ठरेल प्रेमसंबंध मजबूत होतील वैवाहिक जीवनात मधुरता येईल प्रेमसंबंधामध्ये गहराई येईल तसेच तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि दुसऱ्यांबद्दल सकारात्मक विचार ठेवा ज्यामुळे लोक तुमच्याबद्दल सांगतील की तुम्ही राशींचे लोक खूपच चांगले इन्सान आहात आता पुढील राशी आहे कुंभ राशी कुंभ राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची विशेष कृपा असणार आहे माता लक्ष्मी कुंभ राशींच्या लोकांवर खूप प्रसन्न असणार आहे ज्यामुळे तुमच्यासाठी हा पाच वर्षाचा कालावधी खूप चांगला असणार आहे या कालावधीत तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि धन लाभ मिळण्याची अनेक संधी तुम्हाला प्राप्त होतील तुम्ही नवीन वाहन किंवा घर देखील खरेदी दे करू शकता तुमच्या जीवनातील धरणाशी संबंधित सर्व अडचणी दूर होणार आहेत प्रेम करणाऱ्या लोकांना त्यांच्या प्रेमात यश मिळेल कुंभराशींच्या लोकांवर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील जो जे जो लोक वि विदेशात जाऊन शिकायचं किंवा नोकरी करायचा विचार करत आहेत त्यांचा हा स्वप्न लवकरच पूर्ण होईल माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला तुमच्या जीवनात अपार आनंद मिळेल आता पुढील राशी आहे धनुराशी धनुराशींच्या लोकांसाठी देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद खूप शुभ असणार आहे तुमचे जीवन आता आनंदाने भर भरले जाईल तुम्ही जे काही कार्य सुरू कराल त्यात तुम्हाला यश मिळेल मोठ्या लोकांच्या सहकार्याने तुमचे कार्य सोपे होईल जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर ते कर्ज तुमच्यासाठी लवकरच दूर होईल दापत्य संबंधामध्ये मधुरता येईल व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला मनासारखे यश मिळेल माता लक्ष्मीच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि व्यापारात यश मिळेल तुमच्या घरात आनंदाचं वातावरण राहील जे लोक विदेशात जाऊन शिकायचं किंवा नोकरी करायचं विचार करतात आहेत त्यांना स्वप्न लवकरच पूर्ण होईल आणि आता पुढील राशी आहे वृक्षभ राशी वृक्षभ राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा सर्वाधिक आहे हा कालावधी तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे व्यवसायाशी संबंधित लोकांना उत् उत्तम दिल मिळतील तुम्हाला आत्मविश्वास वाढेल जो तुमच्या व्यक्तिमत्वाला अधिक प्रभावी बनवेल कार्यक्षेत्रात तुम्हाला खूप यश मिळेल समाजात तुमची मान सन्मान वाढेल घरात आनंदाचे वातावरण असणार आहे तुम्हाला मानसिक शांती मिळेल संतान सुख मिळण्यासारची संधीही तुम्हाला मिळेल जर तुम्ही विदेशात नोकरी किंवा शिक्षणासाठी जाण्याचं स्वप्न पाहत आहात असाल तर ते लवकरच पुर अशा पद्धतीने आपला हा आजचा सुंदर असा व्हिडिओ आहे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त